नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नंदुरबार जिल्ह्यातील तीनसमाळ जलजीवन मिशनसाठी रुपये तीन कोटी मंजूर. पाड्यावर दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली असून उपाययोजना करावी याबाबत प्रांताधिकारी यांना मनसे नंदुरबार जिल्हाध्यक्ष राजेश्वर सामुद्रे यांनी निवेदन दिले. पाड्यांवर उन्हाळा सुरू होण्याअगोदरच पाणी टंचाईचा सामना ग्रामस्थांना करावा लागतोय. तीन ते चार किलोमीटर अंतर डोंगराळ भागात नागरिकांना एका हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावी लागते असल्याचं निदर्शनात आलंय. त्यामुळेच मनसे तीनसमाळच्या पाड्यांवर पाणी पोहोचवण्यासाठीचं काम दोन आठवड्यांपासून सुरू करत आहे. संबंधित जलजीवन मिशन आणि पंतप्रधान ग्रामसडक योजनेचे अधिकारी व ठेकेदार यांचा टोलवाटोलवीचा प्रकार उघड झाला असून आमच्या आदिवासी बांधवांना पाण्यावाचून वंचित ठेवण्याचा प्रकार घडत आहे.
जय महाराष्ट्र. मी राजेश्वर सामुद्रे, मनसे नंदुरबार जिल्हाध्यक्ष. गेल्या काही दिवसापासून तीनसमाळ या गावाच्या पाणी टंचाईबाबत प्रश्न लोकांना सगळ्यांना जवळपास कळून चुकलेला आहे. याच्या बातम्या लागलेल्या आहेत, बातम्या न्यू न्यू न्यूज चॅनल्सला, टी व्हीला, वृत्तपत्रांना लागलेल्या आहेत. या संदर्भात आम्ही उपाययोजना म्हणून मनसेकडनं पाणी वाटप सुरू केलेलं आहे. आज त्याला दोन आठवडे झालेले आहेत, परंतु आपलं प्रशासन एवढं कुंभकर्णी झोपेमध्ये आहे तर आजपर्यंत त्या गोष्टीची दखल घेतलेली नाही. अशा या प्रशासनाचा आम्ही आधी इथं सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. मोदी साहेबांनी विकसित भारत हा संकल्प मांडला असून या विकसित भारतामध्ये जर जीवनावश्यक पाण्यासाठी लोकांना संघर्ष करावा लागत असेल तर हा विकसित भारत कसं काय मोदी साहेबांच्या स्वप्नातील साध्य होणार आहे, हा प्रश्न निर्माण होत आहे. तसेच जलजीवन मिशनसाठी तीन कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, तरी सुद्धा तुम्ही प्रशासन म्हणून आजपर्यंत काय कारवाई केलेली आहे? तसेच पी एम जे एस वाय या योजनेअंतर्गत दहा कोटी रुपयांचा रस्ता देखील मंजूर असून सुद्धा हा रस्ता आज तिथे दिसत नाहीये. अशा अनेक विषयांवरती आम्ही प्रांत ऑफिस इथे येऊन निवेदन दिलेलं आहे. अन्यथा या निवेदनाची गांभीर्याने प्रांत साहेबांनी, कलेक्टरांनी दखल घेतली नाही, आम्ही मनसेतर्फे तीव्र आंदोलन छेडू याचा असे आम्ही गंभीरपूर्वक इशारा देत आहे. याची प्रशासनाने नोंद घ्यावी एवढी विनंती, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे एक तीव्र प्रकारचे आंदोलन छेडण्यात येईल. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Salauddin Lohar, D N A Marathi, Shahada, Nandurbar.